राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मुंबईत अभिजात मराठी भाषा दिन गौरव सोहळा 2025चं आयोजन करण्यात आलं होतं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह खासदार सुनील तटकरे, मंत्री आदिती तटकरे उपस्थित होत्या. यावेळी पद्मभूषण डॉक्टर राम सुतार, पद्मश्री मधु मंगेश कर्णिक, पद्मश्री आणि महाराष्ट्र भूषण अशोक सराफ, क्रिकेटपटू दिलीप वेंगसरकर, अभिनेते सयाजी शिंदे, गायिका वैशाली सामंत आणि उद्योजक इंद्रनील चितळे यांना मराठी भाषेच्या वृद्धी आणि संवर्धनासाठी आपापल्या क्षेत्रातून दिलेल्या योगदानाबद्दल गौरवण्यात आलं. मराठी भाषा गौरव दिन हा कविश्रेष्ठ कुसुमाग्रज यांच्या जन्मदिनी साजरा केला जातो. त्यांच्या कविता प्रतिभेनं मराठी भाषा अधिक समृद्ध झाली असून त्यांनी आपल्या अलौकिक प्रतिभेच्या माध्यमातून मराठी साहित्याला नवे अलंकार चढवले आणि अनेक अमूल्य साहित्यकृतींची निर्मिती केली, असे गौरवोद्गार अजित पवार यांनी काढले. मराठी भाषेच्या संवर्धनाची जबाबदारी प्रत्येक मराठी भाषिकानं घ्यावी, असं आवाहन अजित पवार यांनी केलं. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतरचा.